नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीतील एक अतिशय सुंदर आणि अर्थपूर्ण ओवी समजून घेणार आहोत. ही ओवी आहे दुसऱ्या अध्यायातील 32वी. देवा संतवृंद नमस्कार जे का घडे तरी पूजे हे वाचून केवी निंदिजे स्वयं वाचा. या ओवीचा अर्थ, भाव आणि तिचा आपल्या जीवनाशी असलेला संबंध हे फक्त आपण 5 ते 6 मिनिटांमध्ये समजून घेऊया. पण व्हिडिओला पुढे जाण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्ञानेश्वरी ही भगवद्गीतेवर संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेला मराठी भाषेतील टीका आहे. दुसऱ्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कर्मयोग आणि आत्मज्ञानाचे महत्त्व सांगत आहेत. या अध्यायात अर्जुनाच्या मनातील संभ्रम दूर करून त्याला कर्तव्याची जाणीव करून दिली जाते. या संदर्भात 32वी ओवी ही संत आणि देव यांच्याविषयीचा आदर आणि त्यांचे महत्त्व सांगते. या ओवीत ज्ञानेश्वर महाराज सांगतात की आपण देवाला आणि संतांना नमस्कार का करावा, त्याची पूजा का करावी. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलेल्या शिकवणी वाचाव्यात आणि त्या आत्मसात कराव्यात. ही ओवी आपल्याला आध्यात्मिक मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. आता या ओवीतील काही शब्दांचा शब्दशः अर्थ जाणून घेऊया. देवा संतवृंद नमस्कार जे या ओवीचा अर्थ आपण देवाला आपल्या संतांच्या समोर नमस्कार करावा. का घडे तरी पूजिजे म्हणजे त्यांची पूजा का करावी, कारण ती योग्य आणि आवश्यक आहे. हे वाचून केवी निंदिजे याचा अर्थ त्यांनी सांगितलेल्या शिकवणी वाचून किंवा त्यांचा अनादर कसा करता येईल. स्वयं वाचा म्हणजे स्वतः त्या शिकवणी वाचाव्यात आणि त्यांचा विचार करावा. थोडक्यात ज्ञानेश्वर महाराज सांगतात की देव आणि संत यांच्याप्रती आदर व्यक्त करणं हे केवळ ब्रह्मपूजेपुरतं मर्यादित नाही. त्यांनी दिलेल्या ज्ञानाचा अभ्यास करणं आणि जीवनात उतरवणं हे खरं भक्तीचं लक्षण आहे. या ओवीचा खरा भावार्थ ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात की खरी भक्ती ही फक्त मूर्तिपूजा नाही, मूर्तिपूजा किंवा बाह्य उपचारांपुरता मर्यादित नाही, तर संतांनी आणि भगवद्गीतेने दिलेल्या शिकवणीचा अभ्यास करणं, त्यावर विचार करणं आणि त्या आपल्या जीवनात अंमलात आणणं हीच खरी पूजा आहे. उदाहरणार्थ जर आपण संत तुकाराम महाराज किंवा संत ज्ञानेश्वर यांच्या अभंगाचं वाचन केलं तर त्यातून मिळणारं तत्त्वज्ञान आपल्याला जीवनातील संकटाशी लढण्याची शक्ती देते. या ओवीत ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात की संतांचा आणि देवाचं खरं दर्शन हे त्यांच्या शब्दातून आणि शिकवणीतून होतं. आता प्रश्न येतो, 13व्या शतकातील ही ओवी आजच्या काळात आपल्या जीवनाशी कशी जोडली जाऊ शकते? आज व्यस्त जीवनात आपण अनेकदा बाह्य गोष्टींमध्ये अडकतो. मंदिरात जाणं, पूजा करणं हे सगळं महत्त्वाचं आहे, पण खरी भक्ती आपल्या मनात आणि कृतीत दिसायला हवी.
आज आपण उदाहरण द्यायचं झालं तर आज आपण यूट्यूब, पुस्तके किंवा ऑनलाईन व्याख्यानामधून संतांचं ज्ञान मिळवू शकतो. पण फक्त ऐकून किंवा वाचून थांबायचं नाही, तर त्या दैनंदिन त्या शिकवणींवर त्यांचा विचार करायचा आणि त्या आपल्या दैनंदिन जीवनात कशा वापरता येतील याचा विचार करायचा. संतांनी सांगितलेली नम्रता, प्रामाणिकपणा आणि करुणा या गोष्टी आपण आपल्या कामात, नात्यांमध्ये कशा आणू शकतो? <clears throat> मित्रांनो, ज्ञानेश्वर महाराजांनी ही ओवी आपल्याला एका सुंदर संदेश देते. देव आणि संत यांच्याप्रती आदर व्यक्त करावा, पण त्याहीपेक्षा त्यांच्या शिकवणींना आपल्या जीवनात आधार बनावा. आजपासून आपण थोडा वेळ काढूया आणि ज्ञानेश्वरी किंवा संतांचं साहित्य वाचूया. त्यातून मिळणारं ज्ञान आणि आपल्या जीवनाला नक्कीच दिशा देईल. तुम्हाला ही ओवी कशी वाटली आणि तुम्ही संतांचं कोणतं न्याय साहित्य वाचता हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि पहिल्यांदा अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आणखी अशा आध्यात्मिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. तोपर्यंत पुन्हा भेटूया पुढच्या ओवीवर. नमस्कार.